लोकांना एखादा माणूस बोलायला लागला त्याला विधान परिषद द्यायची, त्याला घरी बसवायचं. महाराष्ट्रामध्ये ओबीसीची चळवळ कधीही उभी राहिली नाही, हे महाराष्ट्राचं दुर्दैव. आज देशभरामध्ये एकही राज्य असं नाही की तिथलं ओबीसीचं आरक्षण संपलंय. महाराष्ट्राच्या पाठीमागनं बिहारमध्ये इम्पेरिकल डेटा कलेक्ट झाला, उत्तरांचलमध्ये झाला, उत्तराखंडमध्ये झाला, तेलंगणामध्ये झाला, कर्नाटकामध्ये झाला. पण ज्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं देशाला लोकशाही दिली, देशाला मानवता दिली, देशाला संविधान दिलं, देशाला समतेचा विचार दिला, त्या महाराष्ट्रामध्ये मात्र ओबीसीचा इम्पेरिकल डाटा कलेक्ट झाला नाही. तो इम्पेरिकल डेटा लांब राहिला, पण ओबीसीचं आरक्षण मात्र संपलं. आता मी खूप जबाबदारीने एक वाक्य तुमच्या समोर बोलणार आहे. दोन सप्टेंबरला जी आर निघाला, बरोबर आहे का? जरांगे किती तारखेला मुंबईला निघाले होते कोण सांगू शकेल का? त्याच्या अगोदर सात आठ दिवस किती तारीख होती? सत्तावीस. किती होती? सत्तावीस. सांगा कोणतरी, सांगा काहीतरी, किती होती? सत्तावीस काय ऑगस्ट तिकडे निघाला होता, बरोबर? बघा जबाबदारीने बोलतोय मी. ज्यावेळी जरांगे सत्तावीस ला का सव्वीस ला मुंबईला निघाले होते, त्या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदयांना इथल्या मीडियानं एक प्रश्न विचारला की जरांगे पाटील खूप मोठं आंदोलन करायला मुंबईला येत आहेत, मुंबईला खूप मोठी गर्दी होणार आहे, सणासुदीचा कालावधी आहे, तुमचं काय मत आहे? खूप जबाबदारीने बोलतोय, तुम्ही ऐका. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले, मराठा समाजाला जे द्यायचं होतं ते आम्ही ऑलरेडी दिलेलं आहे, ते का आंदोलन करतात ते काही आम्हाला माहिती नाही. कोण बोललं? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बोलले. त्याच मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या सहीनं दोन सप्टेंबर रोजी जी आर निघाला की आम्ही मराठा समाजाला जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी कुळातील, गावातील, नातेसंबंधातील लोकांना एका अफिडेव्हिटद्वारे एका अफिडेव्हिटद्वारे मी काय म्हणतोय ऐका, एका अफिडेव्हिटद्वारे जात जात चोरली जाते, एका अफिडेव्हिटद्वारे जात बदलता येते, एका अफिडेव्हिटद्वारे ओबीसीचं आरक्षण मिळतं. यांनी सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय पायदळी तुडवला, राज्य मागासवर्ग आयोगाचा निर्णय पायदळी तुडवला, तत्कालीन औरंगाबाद हायकोर्टाचा निर्णय पायदळी तुडवला, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचा निर्णय पायदळी तुडवला आणि एका कारखानदाराला, विखे पाटलाला मंत्रिमंडळाच्या उपसमितीचं अध्यक्ष केलं आणि मराठा समाजाच्या संदर्भात ओबीसी मध्ये आरक्षण मिळवून देण्याच्या संदर्भात हा काळा जी आर काढला. हा काळा जी आर जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत तुमचं आमचं आरक्षण तुम्हाला आम्हाला मिळणार नाही. कसं काय टिकेल बरं? आता मगाशी तुम्ही सांगितलं, कुणी राग मानू नका, इथलेच इथलेच आमदार आहेत, खासदार आहेत. आता तुमच्या नगरीत आलोय तर तुमचंच उदाहरण द्यावं लागेल ना. तर आता इथले खासदार आहेत लोणीकर साहेब, आमदार. काय गडबड होते हो सगळी, कारण सगळी पाहुण्यातनं रावळ्यात, रावळ्यातनं पाहुण्यात, पाहुण्यातनं रावळ्यात. कोण थोरात दिसत नाही, कोण खटके दिसत नाही, कोण मुंडे मुंडे दिसत नाही, कोण काय वाघमारे दिसत नाही. त्यामुळे नावांचे पण एवढं जमलिंग होतंय की महाराष्ट्र यांच्या नावावर आंदोलन लिहून दिलंय. यशवंतराव चव्हाणांना प्रश्न विचारला होता, या महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला त्यावेळी गत्र्यो माडखोलकर नावाचे एक पत्रकार विचारवंत, त्यांनी यशवंतराव चव्हाणांना प्रश्न विचारला, संयुक्त महाराष्ट्राचा कलश किंवा कोण घेऊन आले? तर यशवंतराव चव्हाण घेऊन आले. आणि संयुक्त महाराष्ट्रासाठी लढले कोण? बाबासाहेब आंबेडकर. लढलं कोण? शाहीर अमर शेख. लढलं कोण? अण्णाभाऊ साठे. लढलं कोण? श्रीपाद अमृत डांगे. लढलं कोण? शेतकरी कामगार पक्ष. लढलं कोण? भारतीय कम्युनिस्ट पक्ष. लढलं कोण? कामगाराच्या चळवळी. आणि संयुक्त महाराष्ट्राचा कलश कुणी आणला? कुणी आणला? अरे हे बोलावं लागेल, खरं महाराष्ट्राला सांगावं लागेल. संयुक्त महाराष्ट्राचा कलश कोण घेऊन आले? यशवंतराव चव्हाण घेऊन आले. गोष्ट इथं संपली नाही. त्यांना गत्रू माडखोलकर नावाच्या पत्रकारांना प्रश्न विचारला, हा महाराष्ट्र कुणाचा होणार? हा महाराष्ट्र कुणाचा होणार? मराठ्यांचा होणार का? यशवंतराव चव्हाण बोलले, हा महाराष्ट्र मराठ्यांचा होणार नाही, तर हा मराठी माणसांचा होणार, अठरा पगड जातीच्या माणसांचा होणार, बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार, एस सी एस टी बांधवांचा होणार. दोन हजार पंचवीस साल आहे. केलं तुमचं माहिती आहे का? ध्यान देऊन ऐका सगळ्यांनी. इकॉनॉमिकल विकर सेक्शन ईडब्ल्यू एस चं आरक्षण माझ्या मराठा बांधवांना, एसईबीसी एसईबीसीचं दहा टक्के आरक्षण आमच्या मराठा बांधवांना, आणि पुन्हा कुणबीकरणाद्वारे ओबीसी मधलं आरक्षण कुणाला? मराठा बांधवांना. महाराष्ट्रातल्या कारखान्यांच्या परवानग्या कुणाला? हे का सांगतोय मी तुमच्या समोर? हे वास्तव मी तुमच्या समोर मांडायचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्रामध्ये गावच्या पॅनल प्रमुखापासून, गावच्या सोसायटीच्या प्रमुखापासून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत ज्या समाजाने या महाराष्ट्राच्या समाज व्यवस्थेवरती राज्य केलं, ज्याला सुप्रीम कोर्टाने डॉमिनंट कास्ट म्हणून सांगितलं, राज्यकर्ती जमात म्हणून सांगितलं, ती जमात आज म्हणायला लागली आम्ही मागास झालोय, आम्हाला मागासाचं आरक्षण द्या.
आम्ही मागास झालोय, आम्हाला मागासांचं आरक्षण द्या. मग माझा मराठा बांधव जर मागास झाला असेल तर पुढं कोण गेलं? माळी गेला, धनगर गेला, वंजारी गेला, बंजारा गेला, नाभिक गेला, सुतार गेला, कोण गेला? कुठल्या जातीनं यांच्यावर अन्याय केला? कुठल्या ओबीसीने यांच्या बाबतीत सोशल डिस्क्रिमिनेशन केलं, सामाजिक दुजाभावाची वागणूक दिली? महाराष्ट्राचा विचार करायचा झाला, माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, बेलदार, वडार, माझ्या मुस्लिम समाजामधला ओबीसी, कुठली जात नक्की पुढे गेली? कुठल्या जातीनं कारखानदारी हातात घेतली? कुठल्या जातीनं आमदारक्या खासदारक्या हातात घेतल्या? कुठल्या जातीनं पालकमंत्री पद हातात घेतली? कुठल्या जातीनं महाराष्ट्रामध्ये वर्चस्वाची भावना बोलली? कुठल्या जातीनं मराठा समाजाच्या बाबतीमध्ये सामाजिक दुजाभाव केला? अरे या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळावी लागतात तेव्हाच ओबीसींना आरक्षण भेटतं. देऊन टाकायचं. दोन मिनिटात भाषण संपवलं असतं का? देऊ पहिलं? बरं चला, बरोबर आहे का चुकीचं आहे? तुम्ही सांगताय राव, तुमचं काय आहे म्हणा म्हणा. नाही आमचं काय, आम्ही नाही आमदार खासदाराची पोरं, नाही आमच्याकडे पन्नास कोटी चाळीस कोटी, कुठनं कुठनं लावायचा पेंडॉल, कुठनं माणसं पाठवायची, कुठनं गाड्या लावायच्या. आम्ही आहे सर्वसामान्य कुटुंबातली पोरं, फुले शाहू आंबेडकरांच्या समतेचा विचार घेऊन या महाराष्ट्रामध्ये फिरतोय. पाचशे माणसं असली तरी थोरात सर चालतेत, बळीराम तात्या हजार माणसं असली तरी चालतेत. कुणीतरी लढलं पाहिजे, कुणीतरी बोललं पाहिजे. अरे महात्मा ज्योतिराव फुले, एक उदाहरण सांगतो तुमच्या समोर. महात्मा ज्योतिराव फुले पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या निवडणुकीला उभे राहिले होते. एक अस्खलित इंग्रजी बोलणारा, सामाजिक न्यायाचं तत्व इंग्रजांना समजावून सांगणारा, महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीचा दुजाभाव इंग्रजांना इंग्रजांमधल्या चांगल्या माणसांना समजावून सांगणारा, शिक्षणाची गंगा दीनदलिताच्या घरी गेली पाहिजे म्हणून सांगणारा, महिलांना शिक्षणाची शाळा करणारा महात्मा ज्योतिराव फुले ताई पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या निवडणुकीला उभे राहिले. एका वार्डात नाही, दोन वार्डात, एक कसब्यात आणि एक तिकडं मला वाटतंय वरचं कसबा कसबा आणि एक मसोबा गेट वरच्या बाजूला, दोन वार्डात उभे राहिले. दोन वार्डामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंना मतं किती पडली माहितीये का? तीन मतं पडली. तीन. किती मतं पडली? कुणाला? कुणाला? महात्मा ज्योतिराव फुलेंना. पण त्याच महात्मा ज्योतिराव फुलेंच्या प्रतिमेला वंदन केल्याशिवाय इथला आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, तो कायद्याच्या सभागृहात जाऊ शकत नाही आणि देशाच्या संसदेमध्ये जाऊ शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव करणारा कोण होता? काँग्रेसच्या एका नेत्याच्या गाडीचा ड्रायव्हर. बाबासाहेब आंबेडकरांना नाही निवडून दिलं.
कोण निवडून आला? कुठल्या जागेवरनं निवडून आला? राखीव जागेवरनं. तो खासदार झाला, बाबासाहेबांना भेटायला गेला, मी खासदार झालो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की ज्याने तुला खासदारकीची संधी दिली, ज्याने तुला रिझर्वेशनची पॉलिसी या देशाला दिली, त्याच जागेवर एक रिझर्वेशन मधला माणूस निवडून येतोय. काय तत्व आहे इथल्या लोकांचं? अरे बाबासाहेबांना तुम्ही आम्ही समजून घेतलं नाही, काशीरामांना तुम्ही आम्ही समजून घेतलं नाही. गावगाड्यातल्या समतेची, तुमच्या हक्काची, अधिकाराची भाषा बोलणारे आम्ही माणसं आहे. आम्हाला माहिती आहे तुम्ही आमदार खासदार करणार आहे का नाही करणार आहे ते. आणि नवनाथ बाबा तुम्ही काय बोलला आता, आम्हाला काय आमदार व्हायचं नाही, खासदार व्हायचं नाही. अरे लढाई कुठनं कशी सुरू करायची? जोपर्यंत कायद्याच्या सभागृहात जात नाही, ह्या कायद्याच्या सभागृहातच या हरामखोर अवलादींना तुम्ही निवडून दिला ना, मग त्या लोकांनी तुमचं आमचं काय केलं? ते म्हणले का आम्हाला आमदार व्हायचं नाही, आम्हाला खासदार व्हायचं नाही आणि आम्हाला असं करायचं, असं बोलले का? कारखाना काढ, सुतगिरणी काढ, डांबरातलं पैसे खा, सिमेंटातलं पैसे खा, रस्त्यातलं पैसे खा, कमिशन खा, आणि तिजोरी कुणाच्या चावीला? अजितदादा पवारांच्या कमरेला. कायमस्वरूपी. उद्धव साहेबांचं सरकार आलं, अर्थमंत्री अजितदादा. फडणवीसांचं सरकार आलं, अजितदादा. अजितदादा पवारांनी ओबीसीच फक्त पैसे खाल्ले नाहीत, डायल्यूट केले नाहीत. आदिवासी आणि एस सी विभागाचे गेल्या सहा सात वर्षाचा बॅकलॉग हा सात हजार कोटीचा आहे. बळीराम तात्या, तुम्ही काय म्हणताय? आम्हाला एसटी मिळाली पाहिजे. आता मी सुद्धा एसटी साठी लढलेला माणूस आहे. ऐका ऐका, एक कंप्लीट कंप्लीट करतो माझं वाक्य. तुमची आमची लढाई कशाची आहे ताई? आम्हाला एसटी मिळाली पाहिजे, आम्हाला एसटी मिळाली पाहिजे. मिळली पाहिजे ना, मिळाल्यावर फटाका लावू ना. थांबा थांबा थांबा, एसटी मिळाली पाहिजे ना. अरे पण ज्याला एसटी मिळाली त्याचं काय झालंय कोणी बघितलंय का कधी? ज्याला एससी मिळालंय अरे त्याची काय अवस्था आहे ते तुम्ही बघितली का? अरे कायद्याने एससी आहे, कायद्याने एसटी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एससी ला आणि एसटी ला सूचीबद्ध आरक्षण दिलंय. स्लम्स मध्येच राहतात ताई. आजही दीनदलिताला अजितदादा पवार नावाचा अर्थमंत्री सात हजार कोटी रुपये निधी एससी आणि एसटीचा वेगवेगळ्या खात्यांना दिलाय अजितदादा पवारांनी. आता कोण बोलणार? आठवले साहेब केंद्रात मंत्री, कोण बोलायचं? ओबीसी बोलायला लागले की एससी एसटी काहीतरी म्हणतात. मी एकच बोललो, खूप जबाबदारीने सांगतो, तुम्ही ऐकताय म्हणून सांगतो. आता हैदराबाद गॅजेट प्रमाणे जर मराठा ओबीसी होत असेल तर हैदराबाद गॅजेट किंवा वेगवेगळ्या राज्यामध्ये नाभिक, धोबी, कैकाडी, फासेपारधी, कडक लक्ष्मीवाला, कुडमुड्या जोशी, मसनजोगी, विजयंती मधल्या अनेक जाती, ऐंशी टक्के जाती या एस सी मध्ये तरी येतात, नाही तर एस टी मध्ये तरी येतात. मग आता हैदराबाद गॅझेट जर महाराष्ट्रात लागू होत असेल तर या सगळ्यांचं काय होणार? त्यांचं नाही लागू होत? हा नुसता प्रश्न विचारला. अरे माझ्या अंगावर ताई, एस सी मधली बी माणसं माझ्या अंगावर आणि ओबीसी मधली बी अंगावर. आय नाही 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 म्हणजे हाके सर आता ओबीसी बंद करा, आपलं आपलं आंदोलन पुढे घ्यायचंय. म्हणजे तुमच्या तुमच्या जातीमध्ये फूट पाडायची, तुमच्या अंगावरची कपडे काढा आणि तुम्हाला डोंगराच्या पल्याड तुम्हाला सूट शिवलाय, तो पांढरा आहे का काळा आहे, रेगा रेगाचा आहे का चट्यापट्याचा आहे माहित नाही, पण अंगावरचे कपडे काढा. म्हणजे हाय ते घर तुम्ही सोडा, आम्ही त्याच्यावर कब्जा हाणतो आणि तुम्ही पुढच्या बंगल्यासाठी मागणी करा. सोडायचं का घर? सोडायचं? काय चाललंय? म्हणून आता जाती जातीमध्ये भांडायची वेळ नाही, आता पातीसाठी भांडायची वेळ आहे. पंक्तीला बसून माझ्या ताटात वाढ, माझ्या ताटात वाढ, माझ्या ताटात वाढ, चालतं का हो? आपल्याला खाऊ वाटेल का माझ्या ताटात वाढ? अरे गावातला माणूस, गावातला वाडप्या, गावाला गावात पंक्तीला एक माणूस पुढे असा एक करता माणूस पुढे चालत असतो, तो काय म्हणतो, ए अरे इकडे इकडे इकडे, हे बघ ह्याला हे मिळालं नाही, ह्याला हे मिळालं नाही, त्याला वाढ, अरे त्याला आमटी मिळाली नाही. काय म्हणतो? पंक्तीला बसलेल्या शेवटच्या माणसापर्यंत वाडप्या जोपर्यंत पोचत नाही तोपर्यंत तुम्ही आम्ही माणसं हरिविठ्ठल म्हणतो का? खायला सुरुवात करतो का? करतो. महाराष्ट्रामधल्या राज्यकर्त्या लोकांनी म्हणजे या वाडप्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेला सुग्रास असा स्वयंपाक, बाबासाहेब म्हणायचे शोषिताला वंचिताला शेवटच्या घटकापर्यंतच्या माणसापर्यंत माझी लोकशाही पोचली पाहिजे, हक्क अधिकार पोचले पाहिजेत, बजेट पोचलं पाहिजे. पोचलं? या वाडप्यांनी ज्यांच्या हातामध्ये तुम्ही आमदार केलं, ज्यांना खासदार केलं, ज्यांना मंत्री केलं, ज्यांना मुख्यमंत्री केलं, त्या माणसाने ते भगोला हातात घेतलं, पाहुण्या रावळ्यांना तोंड बघून स्वयंपाक वाढला. विधानसभेची तिकीट द्यायची वेळ आली, पाहुणा रावळा. लोकसभेचं तिकीट द्यायची वेळ आली, पाहुणा रावळा. कारखान्याचा लेटर ऑफ इंटेंट द्यायची वेळ आली, पाहुणा रावळा. मग बघा की शरद पवार खासदार, सुप्रिया सुळे खासदार, समजते म्हणून सांगतोय बरं का, नाहीतर प्रत्येक जिल्ह्यात हेच आहे. सुनेत्रा पवार खासदार, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, रोहितदादा पवार आमदार, आणि परत यजुवेंद्र पवार आता काहीतरी करतय, आणि अजून पुन्हा जय पवार, आणि अजून पुन्हा पार्थ पवार. पार्थ पवारांना तर धंदा स्वीकारलाय. दिवसाला एक लाख दहा हजार लिटर त्यांच्या दारूच्या कारखान्याचं उत्पन्न आहे, लिटर प्रोडक्शन आहे. किती? एक लाख दहा हजार लिटर दारू निर्मितीचा कारखाना या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मालकीचा आहे. मग आमच्या विखे पाटलांचे कारखाने किती, साखरेचं गाळप किती, दारूचं उत्पादन किती, आणि तो काय करायला चाललाय तर मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण द्यायला चाललाय. काय बोलावं, किती बोलावं, शिक्षणावर बोलावं का राजकारणावर बोलावं का समाजकारणावर बोलावं? अरे एक माणूस पाहिजे या महाराष्ट्रामध्ये, सामान्य माणसाला सुद्धा तो माझा नेता वाटला पाहिजे, आणि ज्याला मंत्री व्हायचंय, ज्याला आमदार व्हायचंय, ज्याला खासदार व्हायचंय त्यालाही वाटलं पाहिजे, अरे गोपीनाथराव मुंडेंचा जर आशीर्वाद मला भेटला तर मी मंत्री बनू शकतोय. गोपीनाथराव मुंडे जर माझ्या पाठीशी उभी उभा राहिला तर आम्हाला आरक्षण मिळू शकतंय. ऊसतोड मजुराला सुद्धा तो आमचा नेता वाटला पाहिजे, आणि उदयन महाराजाला सुद्धा वाटला पाहिजे की हा आमचा नेता आहे. कुठे आहेत लोकनेते, कुठे आहेत माणसं? पवार साहेब, तुम्ही एखादा शब्द बोलायला पाहिजे होता. अरे हे सामाजिक दृष्ट्या मागासांचं आरक्षण आहे, हे बलुत्या आलुत्याचं आरक्षण आहे, हे गावगाड्यात ज्यांच्या बाबतीमध्ये शेकडो वर्ष सामाजिक दुजाभाव झाला त्या माणसांचं प्रतिनिधित्व म्हणजे आरक्षण आहे. आणि ह्या आरक्षणाला आता नाही विरोध झालेला, तुम्ही डोक्यातनं काढून टाका. देशाला स्वातंत्र्य कधी मिळालं? एकोणीसशे सत्तेचाळीस ला. घटना कधी अस्तित्वात आली? एकोणीसशे पन्नास ला. तुम्हाला कायद्याने आरक्षण कधी मिळालं मंडल आयोग लागू झाल्यावर? एकोणीसशे चौऱ्याण्णव ला. बाबांनो, एक शेवटचं उदाहरण सांगतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा तत्कालीन संसद सभेनं प्रश्न विचारला, बाबासाहेब तुम्ही ज्या एस सी ला आरक्षण दिलं, ज्यांच्या बाबतीमध्ये छूत अछूतपणा पाळला गेला, ज्यांच्या बाबतीमध्ये स्पृश अस्पृश्यता पाळली, त्यांना तुम्ही एस सीचं आरक्षण दिलं, हे आम्ही मान्य केलं. जे जंगलामध्ये राहिले, जल जंगल, त्या आदिवासींना तुम्ही एस टीचं आरक्षण दिलं, तेही आम्ही समजून घेतलं. पण बाबासाहेब तुम्ही माळ्याला, साळ्याला, कोळ्याला, तेल्याला, धनगराला, वंजाऱ्याला, बंजाऱ्याला काय आरक्षण देताय? यांच्या बाबतीमध्ये कुठे छूत अछूतपणा पाळला गेला, ह्यांना काय आरक्षण देताय? त्यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले, गाव गाड्यामधल्या बलुत्याला, आलुत्याला, गावगाड्यामधल्या कारुनारूला, गावगाड्यामध्ये भटक्या विमुक्त जाती जमातीला, गावगाड्यातल्या जोशाला, जोशी म्हणजे एन टी ब प्रवर्गातले सगळे जोशी, एन टी अ प्रवर्गामधील विमुक्त जाती, अरे या सगळ्या लोकांनाही मला आरक्षण द्यावं लागेल. मी त्यासाठी तीनशे चाळीसावं कलम दिलंय.
हे जर आरक्षण मिळायचं असेल, मी दलिताला आरक्षण दिलंय, मी आदिवासींना आरक्षण दिलंय, पण डोंगराच्या कुशीला कुठंतरी बंजारा समाजाचा तांडा आहे, बेरड बेडर रामोशाची वस्ती आहे, कंजार भाट जंगलाच्या भागामध्ये जाऊन दारू गाळपाचं काम करतोय, त्याला मला शिक्षणाच्या प्रक्रियेत आणायचंय. त्यावेळची परिस्थिती बरं का, परत अजून कोणतरी येतील माझ्या अंगावरती की हाके सर असं बोलले म्हणून. गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांना मला माणूस म्हणून जगवायचंय, मानव मानवतेचं, समतेचं, बंधुतेचं तत्व द्यायचंय. काय आहे आपल्या भारत देशाची प्रतिज्ञा? भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. आहेत की नाही बांधव? मला ओबीसी मधलंच आरक्षण पाहिजे, कसं देत नाही बघतोच. आता ह्यांचा कोण नेता बोलला ताई की त्याला ओबीसीचा नेता नाही म्हणायचं. जरांगे नावाच्या महान पंडित तत्वज्ञ, आरक्षणाचा काय गाढा अभ्यासक, अनेक आयोगावर काम केलेला, वेगवेगळ्या देशामधल्या आरक्षणाच्या पॉलिसीचा अभ्यास असणारा महान पंडित, आता काय पदवी द्यावी? जरांगे पाटील. काय म्हणतो माहितीये का? आता कोण नेता पुढे येऊन बोलला त्याला ओबीसीचा नेता म्हणायचं नाही, त्याला त्या जातीचा नेता म्हणायचं. अरे चोंग्या, म्हणजे आमच्यात फूट पाडायची. म्हणजे भुजबळ साहेब बोलले की त्याला ओबीसीचा नेता नाही म्हणायचं, त्याला विशिष्ट जातीचा नेता म्हणायचं. बळीराम तात्या बोलला त्यांना ओबीसीचा नेता नाही म्हणायचं, त्यांना विशिष्ट जातीचा म्हणायचं. म्हणजे ह्यांच्यात भांडणं लावायची लावायची भांडणं. फोडा आणि झोडा हे तत्व आहे इथल्या लोकांचं. तुम्हाला आम्हाला सगळ्या लोकांना एकत्रितरित्या एकत्र यावं लागेल. आणि राजसत्ता सुद्धा आता तीन वाघ तर इथं लढलेले आहेत, लढायची तयारी ठेवावी लागेल. तुम्ही लढला तर तुमच्या पुढच्या पिढ्या तुमची प्रेरणा घेतील. माझी तुम्हाला एवढं सांगेन, महात्मा ज्योतिराव फुले म्हणायचे, सत्य वाचून सकळ कळा झाल्या अवकळा. तुम्ही आम्ही राजकारण केलं नाही, तुम्ही आम्ही ऊसतोडीचं काम, तुम्ही आम्ही मेंढर पाळायचं काम, तुम्ही आम्ही गोट्याचं काम म्हणजे म्हैशीच्या गोट्याचं, गाईच्या गोट्याचं, तुम्ही आम्ही कापूस वेचायचा, तुम्ही आम्ही ऊसतोडीची सगळी कामं करायची, तुम्ही आम्ही नाभिकानं स्वतःचं काम करायचं, धोब्यानं स्वतःचं काम करायचं. तुम्ही आमचं तुमचा आमचा व्यवसाय काय? पोटाचा प्रश्न सोडवायचा. कशाचा? अरे अख्खी जिंदगी बर्बाद झाली. काय ते नारायण सुर्वे म्हणायचे की जिंद काय भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. तुम्ही आम्ही कशाला जन्माला आले?
घर चालवायला, प्रपंच करायला. आणि हे कशाला जन्माला आले ती? आमदार व्हायला, खासदार व्हायला, मंत्री व्हायला, डीसीसी बँकेचा चेअरमन व्हायला हे जन्माला आले ती. आणि तुम्ही आम्ही कशाला जन्माला आलोय? त्या बाबाचा एकनिष्ठ कार्यकर्ता, ती एकनिष्ठ कार्यकर्ता काय म्हणते माहितीये का ताई? हाड सुद्धा वाटलं नाही म्हणते, हाड सुद्धा वाटलं नाही आमचं. आमच्या चार पिढ्या आम्ही त्यांना मतदान करत आलोय. आणि ह्यांनी काय केलंय तर तुमचं आरक्षण संपवलंय, तुमच्या तिजोरीवर दरोडा घातलाय, तुमच्या महामानवांच्या विचारावर दरोडा घातलाय, तुमच्या संपत्तीवर दरोडा घातलाय. या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला आम्हाला विचार करावा लागेल. येऊन घातलेल्या पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये एकच तत्व, ओबीसीने ओबीसीला मतदान करायचं. मी काय बोलतोय? ओबीसीने ओबीसीला तर मतदान करायचंच, पण जेवढ्या जेवढ्या पंचायत राजच्या जागा असतील त्या सगळ्या जागावरती ओबीसी माणसं उभी करायची. उभं राहायचं, उभं. थोरात सर, आम्ही काय जालन्याला येणार आहे का? तुम्हालाच करावं लागेल का नाही नेतृत्व? काय स्पर्धक आहे का आम्ही? किती माणसं तयार झाली पाहिजे जालना जिल्ह्यात? झडपीचे किती जागा आहेत? छप्पन, पंचावन्न, छप्पन. छप्पन मेंबर जर लढले, त्यातले अर्धे जरी निवडून आले, काय वातावरण होईल? आपला कालावधी पुढचा किती वर्षाचा आहे? चार वर्षाचा. चार वर्षामध्ये किती माणसं तयार झाली तुमच्याकडं? लढायचं, एकही निवडणूक मोकळी सोडायची नाही. कुणी कशावरही लढा. तुमचं तिकीट बघितलं का आम्ही? आम्ही आलो का नाही प्रचाराला? आमचं म्हणणं एवढंच आहे, आपण सर्वसामान्य कुटुंबातली पोरं आहोत. आपण हे सतीचं वाण हातामध्ये घेतलंय, सतीचं वाण हातामध्ये घेतलंय, मग भासतंय म्हणून चालणार नाही, त्रास होतोय म्हणून चालणार नाही. हे आपल्याला पत्करलंय तर ते पत्करावंच लागेल. तुम्ही घरी बसून एक आठवडा असं ठरवा की आता मला काही देणं घेणं नाही, मी घरी बसणार आहे, बघू घरी बसू देतील का माणसं. पण ते विजयात रूपांतर करायचं सुद्धा तुमच्या आमच्या समोर आव्हान आहे. आणि इथून पुढच्या निवडणुका सगळे सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. सगळे काँग्रेसमधले, राष्ट्रवादीमधले, शिवसेनेमधले सगळे सगळे सत्ताधाऱ्यांकडे जाणार आहेत. हे जहाज या सत्ताधाऱ्यांमध्ये सगळ्यांची एकदा घुसखोरी झाली की ती त्यांच्या कर्मानच बुडणार आहे.
हे एकदा लक्षात घ्यायचं, हे एकदा लक्षात घ्यायचं, तिजोरीच्या चाब्या नेहमी कोणाकडे असतात आणि त्या तिजोरीचे
हा, बरोबर आहे का? नेहमी चाव्या ते तिजोरी जाऊ द्या,
त्या तिजोरीचे पैसे इलेक्शन मध्ये निघतात.
इलेक्शन मध्ये नाही. मगाशी सांगता सांगता राहिलं, निवडणुका एकदा विधानसभेच्या संपल्या की या महाराष्ट्रामध्ये कारखाने आजारी पडतात, कारखाने अवसान घातकात, म्हणजे अवसान घात म्हणजे अजून आम्हाला त्याचा अर्थच कळला नाही.
टिपिकल शब्द आहे. महाराष्ट्रातले कारखाने अवसान घाटात कधी निघतात? तर महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक झाली की. हर्षवर्धन पाटलाला सव्वाशे कोटी रुपये, विखे पाटलांना दीडशे कोटी रुपये, राहुल कुलना शंभर कोटी रुपये, मोहिते पाटलांना दीडशे कोटी रुपये, बबनदादा शिंदे, संजय मामा शिंदेना पंच्याहत्तर कोटी रुपये. आणि तुमच्या आमच्या स्कॉलरशिपला, स्कॉलरशिप म्हणतोय मी, तुमच्या आमच्या तांडा वस्ती सुधार योजनेला सिमेंटचा रस्ता. अरे तुमची आमची माणसं ऊसतोडी. अरे दिवाळी झाला, दिवाळी झाली, दसरा झाला, बैलगाडी कुठं आहे, बैलजोडी कुठं आहे, टायर झिजलाय का, गाडीला वंगाण करावं लागतंय का, बायकोला माहेरात आणावं लागतंय का? कारण तुमच्या आमच्या बायका दिवाळीला ज्या जाते त्या माहेरी, बिचारी नवीन लग्न झालेली कशाला इथे सासरी आता ऊस तोडायला जावं लागतंय. दहा लाख मजूर आहेत. काही लोकांना वाटू शकतं, अरे आता कुठं आमचा कोयता सुटलाय, आम्ही आमच्या घरावर स्लॅब आलाय, आम्ही आता चांगली कापडं घातले ती, आता आमचं पोरग काहीतरी कमवून आणतंय, आता आमचं घर कुठं थटलंय, कशाला रिस्क घेतो तू? घराच्या पलीकडे, कपड्यांच्या पलीकडे, मोटरसायकलच्या पलीकडे, संसाराच्या पलीकडे, प्रपंचाच्या पलीकडे मान सन्मान इज्जत नावाचा प्रकार असतो. गावाच्या पलीकडे तालुका आहे, तालुक्याच्या पलीकडे जिल्हा आहे, जिल्ह्याच्या पलीकडे मुंबई आहे, मुंबईच्या पलीकडे दिल्ली आहे. आणि तुम्ही आम्ही माझं चांगलं चाललंय आणि निवडणुकीत मला पाच हजार मिळतं, पन्नास मताला पाच हजार मिळालं होतं किंवा पन्नास हजार रुपये, पन्नास मताला किती, पन्नास हजार रुपये मिळालं होतं. पण तुमच्या पुढच्या पिढ्यांचे हक्क, अधिकार, मान सन्मान, इज्जत, रिझर्वेशन हे सगळं या माणसाने हिसकावून घेतलंय. राजसत्ता ही अंतिम आहे. अरे पैसे मिळतील, अरे बेरोजगारी केल्यावर, गुलामीचं काम केल्यावर पैसे मिळणारच आहेत ना, पण मान सन्मान इज्जत, राजसत्ता राजपाट हा मागून मिळत नसतो. राजसत्ता राजपाट हा नेहमीच हिसकावून घ्यायचा असतो. हे तत्व तुम्हाला प्रसंगी वेशीत अडवावं लागेल, प्रसंगी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या प्रवेशद्वारावर अडवावं लागेल, देशाच्या संसदेत अडवावं लागेल. लढायचं का ठरवा तुम्ही, नाहीतर जाती जातीमध्ये भांडा. राजसत्ता ही अंतिम आहे. राजसत्तेमध्ये तुमचा आमचा बलुत्यामधला, अलुत्यामधला, भटक्या विमुक्त जाती जमातीमधला माणूस गेल्याशिवाय तुमचं कोणीही इथं ऐकणार नाही. या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एकही नाभिक आजपर्यंत आमदार झाला नाही, एकही सुतार लोहार कुंभार आमदार झाला नाही, एकही बेरड बेडर रामोशी आमदार झाला नाही. हे का बोलतोय मी? जोपर्यंत बलुता अलुत्यामधला कार्यकर्ता महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहात जाणार नाही तोपर्यंत तुमच्या ओबीसी विषयी बोलणार कोण? विखे.
मोहिते, पवार, देशमुख, लोणीकर, काळे, बंडू जाधव का बोलतील तुमच्यासाठी? कशासाठी बोलतील? निवडणुका आल्या, सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्ता. दहा वीस पन्नास कोटीचं बजेट आणि तुमचा आमच्यासारखा एखादा रात्रंदिवस मेहनत घेणारा, फुले शाहू आंबेडकरांचं तत्वज्ञान सांगणारा, मोर्चाला सगळ्यात पुढे जाणारा, गावात भांडण मारामारी झाली तिथं पुढे जाणारा, पोलीस स्टेशनला पुढे जाणारा, तहसीलदाराला फोन लावणारा, प्रांताला फोन लावणारा कार्यकर्ता रात्रंदिवस झटत असतो. त्याच्या पायाचे सोल जरी निघून गेला तरी तो झटत असतो. आणि त्यालाच तुम्ही आम्ही काय म्हणतो, त्याचं कुठं काय चालेल का? आणि ते कुठं निवडून येत असतंय बी, कुठं लोणीकर आणि ते कुठं कोण, कुठला माणूस, काय दुसरा माणूस, त्याचं नावच आठवत नाही मला नेहमी. काय नाव? जेट काय जेथलिया. काय भरभरून मत, म्हणजे मताचा बाजार मांडला तुम्ही. टाटा बिर्ला अंबानीच्या मताला जेवढी किंमत तेवढीच गावगाड्यातल्या काबाड कष्ट करणाऱ्या माणसाच्या मताला किंमत. अरे लाख मोलाचं मत तुम्हाला बाबासाहेबांनी दिलं आणि ती मत कुणाच्या परड्यात टाकलं? जेथलिया, लोणीकर. अरे द्या ना तुमच्या आमच्या मधला. अरे नकटा असू द्या, चपटा असू द्या, काळा असू द्या, हेंद्रा असू द्या, लोकांच्या नरड्यात टाकण्यापेक्षा आपल्या उकिरड्यात टाका. कधीतरी उगवल, कधीतरी तुमच्या बाजूने उभं राहील. किती बोलावं, काय बोलावं, खूप बोललो. बोलता बोलता बराच वेळ तुमचा घेतला. ही लढाई आपल्याला लढायची आहे, जाती जातीची युती करायची आहे आणि समाजकारणाची राजकारणाची शेती करायची आहे, आरक्षणाचं संरक्षण करायचंय. एवढा मूलमंत्र मी तुमच्या समोर मी मत व्यक्त करतो. अनेक मान्यवर मंडळींनी मी कुणाचीही नावं घेतली नाहीत, त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय ज्योती.